सांस्कृतिक समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करायचा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हो ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे अठरा तारीखला माननीय दीपक बाई सपत्नीक या ठिकाणी हजर राहण्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामध्ये रक्तदान शिबिर सावंतवाडीतले अभिनव जे फाउंडेशन ही संस्था आहे त्या फाउंडेशनला एक like, uh, रुग्णवाहिका वेताळ प्रतिष्ठान वेताळ प्रतिष्ठान तुळससाठी एक रुग्णवाहिका अशा दोन रुग्णवाहींचं लोक लोकार्पण त्या दिवशी माननीय दीपकबाईंच्या हस्ते करण्यात येईल त्याच दिवशी विधानसभास्तरीय भजनाची स्पर्धाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचं देखील उद्घाटन त्या दिवशी होईल अठरा तारीखला पण ती स्पर्धा त्यानंतर त्याची प्राथमिक फेरी होईल त्याचं पूर्ण डिटेल्स आपल्याकडे जे समोर प्रेस नोट दिलेले त्याच्यामध्ये आहे आणि त्याची अंतिम फेरी लाइव विठ्ठल मंदिर सावंतवाडी येथे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मला वाटतं शुक्रवार शनिवार रविवार होतो त्या दिवशी त्या दिवशी घेण्यात येईल त्यासाठी पहिलं पारितोषिक तेत्तीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं आहे दुसरं बावीस हजार दोनशे बावीस रुपये तिसरं अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि उत्तेजनार्थ पाच हजार पाचशे पंचावन्नचं आणि त्याच्यातले गायक हार्मोनियम वादक मृदंग किंवा तबलावादक तालरक्षक यांच्यासाठी विशेष पर पारितोषिकं ठेवण्यात आलेली आहेत त्यात निमित्ताने पहिली ते, ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक समूह नृत्याची स्पर्धा देखील ठेवण्यात आलेली आहे त्यासाठी एक समूह हो नृत्य दिलेलं आहे तीसुद्धा ऑनलाईन चालेल आणि त्याचं फायनल जी फेरी असेल ती लाईव्ह सावंतवाडीमध्ये घेण्यात येईल सावंतवाडीतील युवा रक्तदाता जी संघटना आहे त्यांनी देखील या निमित्ताने रक्तदान शिबिर घेण्याचं कबूल केलेलं आहे अभिनय फाउंडेशनची जी रुग्णवायिका त्यांना देण्यात येईल अभिनव अभिनव ती देखील त्यांनी चालवण्याचं मान्य केलेलं आहे म्हणजे ते युवा रक्तदाता शिबीर युवा रक्तदाता जी संघटना आहे ती ही अभिनव फाउंडेशनची लोकार्पण केलेली जी रुग्णवाहिका आहे ते ते चालवतील म्हणजे त्याचं नियोजन ते करतील पुढचं अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे त्याच दिवशी अलीकडे झालेली जी स्कॉलरशिप स्पर्धा आहे स्कॉलरशिप परीक्षा आहे त्या परीक्षेत जे जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेली मुलं आहेत त्यांचा देखील सत्कार या निमित्ताने करण्यात येईल त्याचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे वेंगुर्ल्यामध्ये अनेक कार्यक्रम दृष्टी या दु या दिवशी ठेवलेले आहेत त्याचं थोडंसं मी तुम्हाला डिटेल सांगतो मॉन्सून महोत्सव सतरा जुलै ते वीस जुलै असा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे त्यामध्ये जिल्हास्तरीय अभंग गायन स्पर्धा जिल्हास्तरीय वेशभूषा स्पर्धा वेंगुर्ले भाजी मार्केट हनुमान मंदिरात लघुरुद्र व्हॉलीबॉल स्पर्धा प्राथमिक शाळांमध्ये वृक्षारोपण वाढदिवस अभि अभिष्ट चिंतन सोहळा त्याच वेळेला वेंगुमय तुळसमधली जी भूमणका आहे त्याचं पण लोकार्पण करण्यात येईल त्यामध्ये आंबोली चौकूळ भागामध्ये काही धनगर वस्त्या आहेत तर त्यांनी धनगर वस्त्यांमध्ये वृक्ष लागवड करण्याचं ठरवलेलं आहे तर त्यासाठी त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचं त्यांचं मानस आहे त्यासाठी जे आवश्यक आहेत त्याच्यासाठीचं नियोजन चालू आहे हे विशेषतः चौकूळमधल्या धनगरवाड्यांनी ते मान्य केलेलं आहे आंबोलीमध्ये देखील धनंगरवाड आहेत तिथे सुद्धा त्यांना संपर्क केलेला आहे तिथे सुद्धा वृक्ष लागवड होईल वृक्ष म्हणजे त्याच्यामध्ये वड पिंपळ अशा प्रकारची झाडे त्यांचा मानस आहे की तिथे लावायचे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमात मध्ये मॅरेथॉन आहे रुग्णा आणि रुग्णांना फळ वाटप वगैरे कार्यक्रम आहे सावंतवाडीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आमचे जे पदाधिकारी आहेत विभाग प्रमुख ते स्वतः स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून स्वतः फंडिंग करून ते स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये काही गृहोपयोगी वस्तू हे करणार उदाहरणार्थ समजा आता पावसाळा सुरू आहे तर ते त्या काही गावातून ताडपत्र्या वगैरे देणार आहेत असं त्यांनीच सांगितलं आहे काही ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करणार आहेत काही आ, हे देणार आहेत काय आपले खतं वाटप करणार आहेत स्वतःच्या खर्चाने आणि काहीजणं दफ्तर वाटप म्हणा काय म्हणजे मुलांना शालोपयोगी वस्तू वाटप असे भरगतचं कार्यक्रम सगळ्या विभागामध्ये होणार आहे आंबोलीमध्ये खतं वाटप करायचं आंबोलीमध्ये खतं वाटप असं प्रत्येकाने कार्यक्रम आपल्याकडे घेतलेले आहेत आणि कार्यक्रम म्हणजे कसं आहे अठरा तारीखच तसं नाही कार्यक्रम पुढे पुढचा म्हणजे सप्ताह सप्ताह जसा त्याच्यासाठीचं नियोजन चालू आहे विशेषतः मधल्या धनगरवाड्यांनी ते मान्य केलेलं आहे आंबोलीमधील देखील धनगरवाड्या आहेत तिथेसुद्धा त्यांना संपर्क केलेला के आहे तिथेसुद्धा वृक्ष लागवड होईल म्हणजे वृक्ष म्हणजे त्याच्यामध्ये वड पिंपळ अशा प्रकारची झाडे त्यांचा मानस आहे की तिथे लावायचे अशा वेगवेगळ्याच प्रकारच्या कार्यक्रमात माननीय दीपकबाईंचा वाढदिवस मॅरेथॉन जोडामार्गमध्ये मॅरेथॉन आहे आणि वाटप कार्यक्रम आहे सावंतवाडीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आमचे जे पदाधिकारी आहेत विभाग प्रमुख ते स्वतः स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून स्वतः फंडिंग करून ते स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये काही गृह वस्तू हे करणार उदाहरणार्थ समजा आता पावसाळा सुरू आहे तर ते त्या काही गावातून ताडपत्रे वगैरे देणार आहेत असं त्यांनीच सांगितलं आहे काही ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करणार आहेत काही हे देणार आहेत काय आपले खतं वाटप करणार आहेत स्वतःच्या खर्चाने आणि काही जणं दफ्तर वाटप म्हणा काय म्हणजे मुलांना शालोपयोगी वस्तू वाटप असे भरगतचं कार्यक्रम सगळ्या विभागामध्ये होणार आहे आंबोलीमध्ये खतं वाटप करा आंबोलीमध्ये खतं वाटप असं प्रत्येकाने कार्यक्रम आपल्याकडे घेतलेला आहे आणि कार्यक्रम म्हणजे कसं आहे अठरा तारीखच तसं नाही कार्यक्रम पुढे पुढचा म्हणजे सप्ताह सप्ताह जसं आपण साजरा करतो त्या संपूर्ण सप्ताहामध्ये ते वेगवेगळे वे कार्यक्रम होणार का आहेत कारण एकाच दिवशी आप आम्हाला एवढे कार्यक्रम जास्त असल्यामुळे ते दोन दिवसात किंवा तीन दिवसात शक्य होणार नाही आणि स्पर्धा जी आता साहेबांनी सांगितली ती स्पर्धा अ अत्यंत म्हणजे मोठ्या उत्साहात होणार आहे कारण त्या स्पर्धेमध्ये बऱ्याच एकवीस संघांना सहभागी करून घ्यायचं आहे आणि तेवढे एकवीस संघ आपल्या केंद्रस्थानी म्हणजे तालुका आ, ते विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे धोडामार्ग वेंगुर्ला आणि सावंतवाडी हे इथे एकत्र सेंट्रलाइज करणार आणि त्याच्यामध्ये भजनप्रेमींचा सहभाग मोठा आहे आणि तरुणाने हे मागणी केलेली आहे भजन स्पर्धा पण अलीकडे तुम्ही बघितलं तर बघा

काही प्रशासकीय अडचणी येऊ शकतात त्यांनी सुद्धा त्याच्यासाठी काही सेवाभावी संस्थांच्याकडे अप्रोच झाले असतील तर त्यांनी चालवावं असं त्यांचा मानस होता अभिनव फाउंडेशन आहे तेच चालवणार आहे ही ही प्रायव्हेट आहे त्याच्यामुळे त्यांना अटी आणि नियम नाही आहेत जे नगरपालिकेला